अत्यंत सकारात्मक उत्तर देत आहेत.
12 वाजता देतो.
माझा स्पेसिफिक म्हणजे दोन प्रश्न आहेत. उत्तरात म्हटलंय की रस्ता सुरक्षा निधी अंतर्गत सुमारे 21,400 किलोमीटर लांबीच्या महत्वाच्या रस्त्यावरील अपघात प्रवण क्षेत्रावर एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली उभारणे प्रस्तावित आहे.
देतो देतो.
याच्याकरता केवळ डीपीडीसीतून खर्च करणार आहात का राज्य स्तरावरनं परिवहन विभागाकडनं आपण किती खर्च करणार, हा एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, हे प्रस्तावित जे आहे त्याची कालमर्यादा काय आहे, कधीपर्यंत आपण पूर्ण करणार आहोत? आणि मुंबई शहरामध्ये रिक्षामध्ये आता सर्रास 3च्या ठिकाणी 4-5 पॅसेंजर हे सर्व ठिकाणी बसले जातात, त्याच्यामुळे अपघात होतात. ट्रॅफिक पोलीसच्या कारवाईला मर्यादा आहेत, अधिक दंडात्मक अधिक अधिकार हे परिवहन विभागाला आहेत, पण मुंबईमध्ये परिवहन विभाग सांगता आमच्याकडे तेवढी मोठी यंत्रणा नाही, 3च तपास पथकं आमच्याकडे फक्त आहेत. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना दुसरा प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये रिक्षामध्ये 5-5, 6-6 लोक ही बसली जातात, त्याच्या विरुद्ध रिक्षा, बेकायदेशीर रिक्षा, परवान्याशिवाय चालवलेल्या रिक्षा या जप्त करण्याकरता एक धडक मोहीम येणाऱ्या काळात मुंबई शहरामध्ये विशेषतः उपनगरामध्ये राबवणार का, असे माझे दोन प्रश्न आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मंत्री महोदय, एक मिनिट. बघा,
नाही, अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं सर्व परिवहन संवर्धनातील वाहनांच्या स्थळावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्यात VLTD command control centre आम्ही निर्माण करतोय, जेणेकरून रिक्षामध्ये प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होणं आणि त्याचबरोबर इतर काही ज्या गोष्टी आहेत त्या जर चुकीच्या पद्धतीने घडत असतील तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही ITMS यंत्रणा PPP मॉडेलवर आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे त्यावर लवकरात लवकर तोडगा काढून हे जी वाहतूक मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने केली जाते त्यावर नियंत्रण ठेवण्यात येईल.
ठीक आहे, ठीक आहे. सुधीर भाऊ बोला, सुधीर भाऊ बोला.
अध्यक्ष महाराज.
नाना.